नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज हरितालिका व्रत आहे. प्रत्येक सुवासिनी आणि कुमारिका हरितालिकेचे व्रत करतात. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे यासाठी सुवासिनी हे व्रत करतात. तर आपल्याला आपल्या इच्छेप्रमाणे चांगला जोडीदार मिळावा यासाठी कुमारिका हरितालिकेचे व्रत करतात. असे म्हणतात की माता पार्वतीने शिवशंकरांना प्राप्त करून घेण्यासाठी आणि शिवशंकर आपले पती बनण्यासाठी हे हरितालिकेचे व्रत आपल्या सखींबरोबर केले होते आणि या व्रताला प्रसन्न होऊन महादेव शिवशंकरांनी पार्वतीबरोबर विवाह केला होता. तर गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच आज हे हरितालिकेचे व्रत आहे. सर्व व्रतांपैकी हे सर्वात मोठे व्रत मानले जाते. बऱ्याच स्त्रियांनी आज हे व्रत केले देखील असेल. त्याचबरोबर हे व्रत निर्जळी केले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरितालिके व्रताचे पूजा विसर्जन कसे करावे, त्याची पद्धत कशी आहे याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर Seema's Corner या माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा. सर्वप्रथम उद्या सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपण जिथे पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला सर्वात आधी दीप प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला महादेवाची जी पिंड आपण वाळूपासून तयार केलेली आहे, सखी पार्वती आहेत, तर त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. तुम्ही सखी पार्वतीच्या मूर्ती तुम्ही मांडलेल्या असतील तर त्याच्यावर देखील हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. काही ठिकाणी नैवेद्य म्हणून दहीभात दाखवला जातो, काही ठिकाणी कानवल्याचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुमच्या ठिकाणी तुमच्या भागानुसार जो नैवेद्य दाखवला जातो तर तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह हरितालिकेची जी आरती असते तर ते आरती म्हणायची आहे. तुम्हाला ती म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त गणपतीची आरती देखील म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे. आपल्याला प्रसाद घरातील सगळ्यांना वाटायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पूजा आपण पाटावर किंवा चौरंगावर मांडली असेल तर तो पाट किंवा चौरंग थोडासा हलवायचा आहे. गणपती येण्याच्या अगोदर आपण ही पूजा उचलत असतो, उत्तर पूजा करत असतो. त्यानंतर आपण वाळूपासून जे शिवलिंग सखी पार्वती तयार केलेले आहेत तर ती आपल्याला वाळू पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. त्यानंतर पत्री आहेत, दुर्वा किंवा आघाड्याची पाने आपण ज्या पत्री वाहिलेल्या आहेत त्याचबरोबर नागिनीची पाने हे देखील आपल्याला निर्माल्यात फेकून द्यायचे आहेत. फुले किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता, पाण्यात टाकू शकता. त्यानंतर वस्त्रमाळ देखील आपल्याला पाण्यात विसर्जित करायच्या आहेत. त्यानंतर आपण जे काही गणपतीसाठी सुपारी विड्यावरचं जे साहित्य वापरलं आहे तर ते तुम्ही परत देखील पूजेसाठी वापरू शकता. तुम्ही सखी पार्वतीच्या मूर्ती वापरत असाल तर त्या मूर्ती परत पुढच्या वर्षी वापरू शकता, पण त्या खंडित झालेल्या नसाव्या.
खंडित झालेल्या असतील तर त्या पाण्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. त्यानंतर फळे आपण घरातील व्यक्तींना प्रसाद म्हणून देऊ शकतो. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे तो देखील आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या ज्या सर्व वस्तू आहेत तर त्या पाण्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही जे काही घंटा, अगरबत्तीचं स्टँड वगैरे ते ठेवलेलं आहे, गणपतीची मूर्ती, तर ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये तसेच परत ठेवायचं आहे. दिवा वगैरे तांदूळ तुम्ही तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये परत मिक्स करायचे आहेत. आपल्याला याची उत्तर पूजा करायची आहे.
तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.